बत्तीस शिराया स्पोर्ट्स असोसिएशन मुंबई अंतर्गत तुम्हा सर्वांचे लाडके संस्थापक बत्तीस शिराया स्पोर्ट्स असोसिएशन आदरणीय विशाल भाऊ नाईकवाडी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून श्री निनाई देवी स्पोर्ट्स क्लब चरण यांच्या संकल्पनेतून श्री निनाई देवी चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेच्या माध्यमातून ही स्पर्धा आपण पाहिली आणि या स्पर्धेच्या माध्यमातून पारितोषिक वितरण सोहळ्याप्रसंगी मी या ठिकाणी विनंती करेन की यशवंतराव चव्हाण फाउंडेशन चे अध्यक्ष आदरणीय संजय भाऊ सावंत यांना की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
आपला रेकॉर्डिंगवाला कुठं? आपल्या सर्वांचे लाडके मित्र आणि वारणा भागातील एक नावाजलेलं नाव म्हणजे आपल्या सर्वांचे विशाल भाऊ नायकवडी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या नेरूळमधील सारसोळे या मैदानामध्ये आज गेली दोन दिवस क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलेलं होतं. या निमित्तानं आपण सर्वजण व्यासपीठावर उपलब्ध मान्यवर, या ठिकाणी ज्यांचा या क्रिकेटमध्ये प्रथम क्रमांकाला ती मानेवाडी, दु द्वितीय क्रमांकाला ते मांगरूळ, तिसरी जे विजेते आहेत ते सावंतवाडी, सर्व संघांचं या ठिकाणी मी प्रथमतः अभिवादन कर अभिनंदन करतो. आणि विशाल भाऊ एवढ्या पावसाचे दिवस असताना सुद्धा आज पाऊस आपल्या या क्रिकेट सामन्यांसाठी थांबलेला आहे आणि एक प्रकारची वाढदिवसाच्या पावसाच्या पण तुम्हाला शुभेच्छा आहेत, कारण पाऊस असता तर आज आपल्याला इथं खूप अडचण झाली असती सामने घेताना, पण भाऊंचं पावसावर सुद्धा पावसाचं सुद्धा भावांवर प्रेम आहे, त्यामुळं पाऊस आज आपल्याला थांबलेला आहे आणि चांगल्या प्रकारे आज ह्या क्रिकेट सामन्यांचं आयोजन झालेलं आहे. आज विशेष एक दोन गोष्ट सांगायची म्हणजे मी जास्त काही बोलणार नाही. विशाल भाऊ हे कराड, पाटण आणि शिराळा, शाहूवाडी या भागामध्ये एक चांगला जनसंपर्क असलेले, चांगला मित्रपरिवार असलेले आपले सर्वांचे मित्र आहेत आणि त्यांच्या भोग फाउंडेशनच्या माध्यमातून, त्याचबरोबर त्यांचे ग्रामपंचायत चरणच्या माध्यमातून त्यांनी गावामध्ये विविध विकास कामं, त्याचबरोबर भोग फाउंडेशनच्या वतीनं भोग फाउंडेशनचे सर्व इथं मेंबर्स आलेले आहेत. भोग फाउंडेशनच्या टीमच्या वतीनं महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. भविष्य काळामध्ये सुद्धा विशाल भाऊ भोग फाउंडेशनच्या माध्यमातून चांगल्या कामाची आपल्या अपेक्षा आहे. सर्व टीमकडून आपल्या अपेक्षा आहे कामाची. भविष्यकाळातसुद्धा भोग टीमच्या माध्यमातून चांगलं काम व्हावं यासाठी नेहमी शुभेच्छा आहेत. आणि ह्या तुमच्या सर्व कामाची दखल घेऊन तुमच्या भोग फाउंडेशन विशाल भाऊ यांना आपण यशवंतराव चव्हाण फाउंडेशनच्या वतीनं यशवंतराव चव्हाण पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर केलेला आहे. हा पुरस्कार कार्यक्रम हा येणाऱ्या दहा तारखेला म्हणजे पुढच्या रविवारी कार्यक्रम आपला हा घनसोली या ठिकाणी सभागृहामध्ये आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी तुमच्याच गावचे चरणगावचे ज्येष्ठ पत्रकार आणि दिनमानचे संपादक विजय बापू चोरमारे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपल्याला सर्वांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला पुरस्काराच्या वितरणाला भावना शुभेच्छा देण्यासाठी, आपल्या विजय बापूंचा विचार ऐकण्यासाठी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही आपल्याला सर्वांची विनंती करतो. त्याचबरोबर आपल्या चरणगावचे अजून एक युवा सामाजिक कार्यकर्ते विशाल शिवाजी नायकोडी दादा यांना सुद्धा यशवंतराव चव्हाण पुरस्कार आपण जाहीर केलेला आहे. आणि विशाल दादांचं विशाल भावांचं सारखंच नाव येतं माझ्या तोंडात. आणि शिवाजी दादा यांनी सो सोनाई फाउंडेशनच्या माध्यमातून विविध कामांचा धडाका चालू केला आहे. भविष्यकाळामध्येही त्यांनी चांगलं काम करावं. आपल्या सर्व या विजेत्या टीमना मी शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं भाषण थांब थांबवतो आणि विशाल भाऊंना मी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर पारितोषिक वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न केला जाईल. सर्वप्रथम आज ज्यांच्या माध्यमातून ही स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट आज ज्यांच्या माध्यमातून हे संपूर्ण स्पर्धा लाईव्ह टेलिकास्ट आपण पाहिली आणि आज अनेक मायबाप प्रेक्षकांनी मैदानात उपलब्ध नसून देखील मोबाईल आणि स्मार्ट टी व्हीवर ही स्पर्धा एन्जॉय केली असे ओमसाई एम टी सीचे रोशनजी फराड, अतिशजी फराड आणि नितीश यादव यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. तर मी सखारामजी कोयसे आणि अजय नायकवडी यांना विनंती करेन.
सखाराम कोयसे आणि अजय नायकवडी यांच्या माध्यमातून नितीश यादव पण या आपला सन्मान सन्मान या ठिकाणी केला जाईल.
ए सुजित, इकडे इकडे, ते खुर्च्या घे ना, ते ये लवकर.
तर नितीश यादव यांचा सन्मान देखील या ठिकाणी होतोय. त्यानंतर मी विनंती करेन की या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज हा पुरस्कार देण्यासाठी
युवराज पाटील केला वाटतं, पोपट नाही पडत नाही नाही माग हे दीपक मस्कर, राहुल
पोपटजी, तर मी विनंती करेन की दीपकजी मस्कर, राहुलजी नेर्लेकर आणि प्रकाशजी नेर्लेकर या तिन्ही मान्यवरांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज हा पुरस्कार या ठिकाणी दिला जाईल. दीपक मस्कर, राहुल नेर्लेकर आणि प्रकाशजी नेर्लेकर या तिन्ही मान्यवरांच्या शुभ हस्ते या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज ठरलाय प्रवीण ठरलाय या स्पर्धेतील. तर गणेश ठरला या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज. तर गणेश आपण या, मानेवाडी टीमचे गणेश या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज ठरलेत. तर गणेश देखील या ठिकाणी ठरले जातात या स्पर्धेतील. त्यानंतर उत्कृष्ट फलंदाज पुरस्कार देण्यासाठी आम्ही आमंत्रित करतोय पोपटजी नायकवडी आणि प्रकाशजी नायकवडी या दोन्ही मान्यवरांना आम्ही विनंती करू की आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेतील
पोपट नायकवडी, प्रकाश अमोल अमोल कारंडे याच्यासाठी
आणि अमोलजी करंडे आपणास देखील आम्ही आमंत्रित करतोय आपल्या शुभ हस्ते उत्कृष्ट फलंदाज या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज ठरलाय प्रवीण ठरलाय या स्पर्धेतील उत्कृष्ट फलंदाज.
कारण
अतिशय चांगली खेळी प्रवीणने देखील साकारली. तर प्रवीण आपण या. तर रसल उर्फ प्रवीण प्रवीण उर्फ रसल याला या ठिकाणी सन्मानित केलं जाते.
त्यानंतर या, या स्पर्धेमध्ये ज्या खेळाडूने चांगली बॅटिंग केली, चांगली बॉलिंग केली आणि चांगली फिल्डिंग देखील केली आणि श्री निनाई देवी चषक दोन हजार पंचवीस या पर्वामध्ये वी चोवीस संघांमधून असा एकमेव खेळाडू ज्याने एकंदरीत या स्पर्धेमध्ये राज्य केलं, तर मी सचिनजी नायकवडी यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेतील मॅन ऑफ the series
कुठे गेला तो? कुठे गेला? त्याचं ऍक्च्युली पहिल्याला नाव होतं गणेश
तर मी यांना विनंती करेन,
गणेश गणेश शिंदेचं नाव हां.
गणेशजी शिंदे यांना विनंती करेन,
आणि तो
मी गणेश शिंदे यांना विनंती करेन आणि
विजय साळवी
विजय साळवी भाऊ, विजय साळवी आपणास देखील आम्ही,
या पुढे या भाऊ.
विजय भाऊ आपण देखील यायचं आहे आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेतील मॅन ऑफ the series ज्याने अतिशय चांगली बॅटिंग केली, चांगली बॉलिंग केली, चांगली फिल्डिंग केली असा अभि ठरला या स्पर्धेतील मॅन ऑफ the series.
Nilesh Patil साहेबांना पण बोलव.
तर निलेश पाटील यांना देखील आम्ही विनंती करू की निलेश पाटील साहेब आपण देखील यायचं आहे.
या.
निलेश पाटील आपल्या शुभ हस्ते अभि यांना सन्मानित या ठिकाणी केले जाते. त्यानंतर
हे हे शेवटचं ठेवूया आणि मग
या स्पर्धेतील तृतीय पारितोषिक, हे तृतीय पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करेन की महेशजी चोरमारे भाऊ आणि रंगराव नायकवाडी जे अष्टविनायक मित्रमंडळाचे अध्यक्ष आहेत आणि शिवाजी नायकवाडी या दोन्ही या तिन्ही व्यक्तिमत्वांना मी विनंती करेन, महेशजी चोरमारे, रंगराव नायकवाडी आणि शिवाजी नायकवाडी यांना की आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेतील तृतीय पारितोषिकाचा मानकरी संघ आहे श्री शिवदत्त स्पोर्ट्स सावंतवाडी संघ ठरलाय या स्पर्धेतील तृतीय पारितोषिकाचा मानकरी.
चोरमारे महेश चोरमारे.
तर तृतीय पारितोषिकाचा मानकरी देखील ठरला श्री शिवदत्त स्पोर्ट्स सावंतवाडी. त्यानंतर मी विनंती करेन की गजाननजी गायकवाड आणि बुक फाउंडेशन संपूर्ण टीम, बुक फाउंडेशन संपूर्ण टीम आणि गजाननजी गायकवाड, गजानन गायकवाड व संपूर्ण बुक फाउंडेशन टीम आपण सर्वांनी त्वरित या.
आजची टीम पूर्ण टीम.
बुक फाउंडेशन आणि गजाननजी गायकवाड यांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचा उपविजेता संघ संघ आहे श्री चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरुई संघ ठरला या स्पर्धेतील उपविजेता. तर चला मांगरुई संघ आपण या. तर या स्पर्धेतील उपविजेता संघ आपल्याला पाहायला मिळतोय श्री चिंचेश्वर स्पोर्ट्स मांगरुई संघाने. त्यानंतर सर्व टीमना मी विनंती करतोय की कृपया करून आपण इथेच थांबा, कारण यानंतर आदरणीय भाऊंचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर या स्पर्धेतील प्रथम पारितोषिक चोवीस संघांमधून असा एकमेव संघ बत्तीस शिराया स्पोर्ट्स असोसिएशन मुंबई अंतर्गत श्री निनाई देवी चषक दोन हजार पंचवीस आदरणीय विशाल भाऊ नायकवडी यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून साकारली गेलेली स्पर्धा आणि या स्पर्धेचा विजेता ठरलाय. विजेता या टीमसाठी पारितोषिक देण्यासाठी आम्ही विनंती करू की विजयजी नायकवडी अण्णा, नितीनजी मोहिते आणि संजय सावंत सर या तिन्ही मान्यवरांना आम्ही विनंती करू की
महेश चौधरी
महेशजी चोरमारे आपण देखील यायचं आहे आणि सर्वच मान्यवर आपल्या शुभ हस्ते या स्पर्धेचा चॅम्पियन ठरलाय श्री कायंबादेवी स्पोर्ट्स मानेवाडी संघ ठरलाय चॅम्पियन.
या नाही.
तर या स्पर्धेचा चॅम्पियन संघ ठरलाय. त्यानंतर सावंतवाडी टीमच्या माध्यमातून केक कट केला जाईल. मी सर्व मान्यवर आणि सर्व खेळाडूंना विनंती करेन की आपण सर्वांनी व्यासपीठाच्या समोर या. येणाऱ्या सहा ऑगस्टला विशाल भाऊ नायकवडी यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ही स्पर्धा या ठिकाणी साकार होताना आपल्याला पाहायला मिळाली. या स्पर्धेमध्ये आम्हाला ज्या ज्या घटकांनी सहकार्य केलं त्या त्या सर्व घटकांचा मी मनपूर्वक आभार आहे. ज्या ज्या संघांनी सहभाग घेतला त्यांचा देखील मनपूर्वक आभार आहे. ज्या ज्या आयोजकां घटकांमधील ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्यांच्या कार्याला देखील सलाम आहे. पुढच्या वर्षी पुन्हा एकदा अशाच नव्या एका संकल्पनेतून ही स्पर्धा मात्र उद्याच येताना आपल्याला पाहायला मिळेल, यात मात्र ती शंका नसेल. ही स्पर्धा या ठिकाणी साकार होते असं मी जाहीर करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय क्रिकेट. आणि विशाल भाऊ नायकवडी यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होताना आपल्याला पाहायला मिळेल. तर विशाल भाऊ नायकवडी यांचा वाढदिवस या ठिकाणी सावंतवाडी टीम यांच्या माध्यमातून साजरा केला जातोय. आदरणीय दादा, आपणास दीर्घायुष्य लाभो आणि जीवनामध्ये यश प्राप्ती सातत्याने तुम्हाला मिळत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना या स्पर्धेच्या माध्यमातून. To you happy birthday dear Vishal दादा, हॅपी बर्थडे टू you.